कृष्ण जन्माष्टमी विशेष आज आपण हे Govind laddu तयार करत आहोत. या गोविंद लाडूंना Sudam laddu असं देखील म्हटलं जातं. कृष्ण जन्माष्टमीच्या वेळी नैवेद्यासाठी या लाडूंना खूप सारं महत्त्व आहे. त्याचबरोबर हा पारंपरिक पदार्थ आहे, परंतु आजच्या पिढीला माहीत व्हावा यासाठी आज आपण हे लाडू तयार करणार आहोत. त्याचबरोबर हे लाडू तयार करण्यासाठी पाक करण्याचं टेन्शन न घेता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हे लाडू तयार करणार आहोत. त्यामुळे तुम्ही बॅचलर असाल तरीही हे लाडू अगदी पटकन तुम्ही बनवून तयार करू शकता. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे लाडू करण्यासाठी घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये आपण हे लाडू बनवत आहोत. त्याचबरोबर जास्त भांड्याचा पसारा न करता आणि जास्त वेळ न लावता अगदी झटपट बनवून तयार होणारे हे लाडू तेवढेच पौष्टिक देखील आहे बरं का. त्याचबरोबर अगदी खुसखुशीत हे लाडू तयार होतात. त्यामुळे सर्वांच्या आवडीचे हे Govind laddu तयार करण्यासाठी वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गोकुळाष्टमी विशेष हे Govind laddu तयार करत आहोत. या लाडूमध्ये सर्वात महत्त्वाचे जिन्नस म्हणजे पोहे आणि हे पोहे कांदा पोहे करण्यासाठी जे पोहे असतात ना तेच पोहे घेतलेले आहे. साधारणतः दीड वाटी एवढे पोहे घेतलेले. एक वाटी या ठिकाणी ओल्या खोबऱ्याचं चव घेतलेले आहे, तर त्याच वाटीच्या मापाने आपण पोहे मोजले होते. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, त्यानंतर दीड वाटी गूळ घेतलेले आहे, एक वाटी विलायची पावडर, तर साधारणतः आठ ते दहा बदाम, एक वाटी फुटाणे डाळ आणि साजूक तूप आवश्यकतेनुसार वापरणार. आता आपण सुरुवातीला पोहे भाजून घेणार आहोत. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे सर्व साहित्य भाजताना आपल्याला गॅस कुठेही मोठा करायचा नाही, अगदी मंद आचेवर आपल्याला सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी अगदी थोडं तूप वापरून आपण हे पोहे भाजून घेणार आहोत. सुरुवातीला पोहे छान असे हलकेसे कडक होऊन द्यायचे, त्यानंतर साजूक तूप टाकायचं. सुरुवातीला साजूक तूप न टाकता मी सुरुवातीला थोडेसे भाजून घेतले, त्यानंतर अगदी एक ते दीड चमचा साजूक तूप टाकून मी हे पोहे भाजून घेणार आहे. अगदी पाव वाटी एवढाच साजूक तुपाचा वापर करून आपण हे पो लाडू बांधून घेणार आहोत. आता पोहे आपल्याला जास्त काही नाही, फक्त एवढ्या लालसर रंगावर छान असे भाजून घ्यायचे. आता तुम्ही कशा पद्धतीचं साहित्य भाजून घेता त्यानुसार तुमच्या लाडूचा रंग असणार. आता या ठिकाणी हलकेसे लालसर रंगावर मी हे पोहे भाजलेले आहे, परंतु यामधील सर्व साहित्य आपल्याला कुरकुरीतच असायला हवं. त्यामुळे सर्व साहित्य भाजताना घाई करू नका, अगदी मंद आचेवर छान असं भाजून घ्या. पोहे थंड होण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे. त्याच कढईमध्ये आपण एक वाटी शेंगदाणे छान असे भाजून घेणार आहोत. आता शेंगदाणे भाजताना देखील मंद आचेवर आपण चार ते पाच मिनिटं व्यवस्थित असे भाजून घेतल्यानंतर ते थंड करण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेतलेले. आता या ठिकाणी एक वाटी फुटाणा डाळ घेतलेली आहे. आता फुटाणा डाळीऐवजी तुम्ही एक वाटी या ठिकाणी पांढरे तीळ देखील यूज करू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही फुटाणा डाळ आणि पांढरे तीळ यापैकी दोन्हीपैकी एक कोणतंही तुम्ही वापरू शकता. आता फुटाणा डाळ भाजताना थोडंसं साजूक तूप जास्त वापरा, जेणेकरून आपल्याला नंतर लाडू करण्यासाठी जास्त तुपाचा वापर करावा लागणार नाही यासाठी. हे पहा, साजूक तुपामध्ये छान अशी आपण ही फुटाणा डाळ भाजून घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी आपण ओला नारळाचा किस घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. आता तुम्ही जर सुकं नारळ घेतलेलं असेल तर अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये तुमचं भाजून होतं, परंतु या ठिकाणी मी ओलं नारळ घेतलेलं होतं, त्यामुळे ते सुरुवातीला छान असं त्यामध्ये सर्व मॉइश्चर काढून टाकायचं. मंद गॅसवर छान असं ते खरपूस भाजून घ्यायचं. त्यानंतर मी साजूक तूप टाकलेलं आहे आणि साजूक तुपामध्ये साधारणतः दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित असं लालसर रंगावर हे खोबरं भाजून घेणार आहे. आता अगदी तुम्ही कमी क्वांटिटीमध्ये लाडू बनवत असाल तर तुम्ही या ठिकाणी ओलं खोबरं देखील यूज करू शकता, परंतु तुम्हाला जर खूप जास्त क्वांटिटीमध्ये हे लाडू बनवायचे असतील आणि ते आठ ते दहा दिवसापेक्षा जास्त दिवस टिकवायचे असतील तर तुम्ही सुकंच खोबरं घ्या असं मी सजेस्ट करेन. त्यानंतर ओलं खोबरं देखील मी अगदी सुकं खोबरं ज्या पद्धतीने होतं ना त्याच पद्धतीचं भाजून घेतलेलं आहे, अगदी खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर खोबरं मी काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये साजूक तूप टाकलं. त्यानंतर बदाम या ठिकाणी छान असे तुपामध्ये तळून घेणार आहे. आता या ठिकाणी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही आणखीन ड्रायफ्रूट्स यामध्ये वापरू शकता किंवा ड्रायफ्रूट्स तुम्हाला की स्किप करायचे असतील तरी करू शकता, परंतु आपल्याला पौष्टिकता या लाडूंमध्ये आणायची आहे, त्यामुळे या ठिकाणी बदामचा वापर केलेला आहे. आता सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. तुम्ही खोबरं पाहू शकता, अगदी हाताने भुगा होईल एवढं मी छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं आहे ओलं खोबरं घेतलं तर खरपूसच भाजून घ्या. त्यानंतर आपण खोबरं, पोहे आणि बदाम छान असे थंड करून घेतले. त्यानंतर मिक्सरला दोन बॅचेसमध्ये दळून घेणार आहोत. आता हे दळून घेताना तुम्ही सुरुवातीला जास्त बारीक दळून घेऊ नका, हलकंसं ठोसर दळून घ्या, कारण पुन्हा एकदा आपल्याला एकदा ते मिक्सरला दळूनच घ्यायचं आहे. त्यामुळे हलकंसं ठोसर मी दळून घेतलेलं आहे आणि ते आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता पुन्हा दुसऱ्या बॅचेसमध्ये मी राहिलेलं सर्व साहित्य दळून घेतलेलं आहे, हे पहा. त्यानंतर शेंगदाणे आणि फुटाणा डाळ देखील आपण मिक्सरला छान अशी दळून घेणार आहोत. हे पहा, अगदी छान असं आपण सर्व साहित्य दळून घेत आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि अशाच भरपूर टिप्स आहेत रेसिपीज शिकायच्या असतील तर या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील सहा दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपीज नक्कीच भरपूर टिप्ससहित पाहायला मिळतील. हे पहा, सर्व साहित्य मिक्सरला दळून झालेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये विलायची पूड टाकणार आहोत, विलायची पावडर. त्यानंतर तुम्हाला जर यामध्ये जायफळ टाकायचं असेल तर जायफळ टाकू शकता, खसखस टाकायची असेल तर खसखस देखील टाकू शकता.
त्यानंतर दीड वाटी गूळ घेतलेला होता, जो रोजचा वापरातील गूळ आहे तोच गूळ यामध्ये आपण वापरलेला आहे. त्यानंतर गूळ यामध्ये सर्व मिश्रणामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर लाडू बांधण्यासाठी आपल्याला याला मिश्रणाला छान असं बाइंडिंग यावं यासाठी हे मिश्रण आपण गूळ यामध्ये मिक्स केल्यानंतर आपण ते मिक्सरला हलकंसं फिरवून घेणार आहोत, जेणेकरून व्यवस्थित असं सर्व साहित्य यामध्ये मिक्स होईल आणि गुळामुळे छान असं बाइंडिंग देखील आपल्या मिश्रणाला येतं आणि गुळामुळे आपल्याला साजूक तुपाचा वापर देखील यासाठी कमी करावा लागतो. आता व्यवस्थित असं हाताने मी सर्व मिश्रणाला हा गूळ मॅश करून घेतलेला आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि दोन ते तीन बॅचेसमध्ये सर्व आपण मिश्रण दळून घेणार आहोत. जास्त काही नाही, अगदी तीन ते चार मिनटं एक भांडं जे आहे ते दळून घेण्यासाठी वेळ लागतो. अवघे पंधरा मिनिटांमध्ये सर्व आपलं जे मिश्रण आहे ते दळून तयार होणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने अशा पद्धतीने जेव्हा आपण लाडू बनवत आहोत त्यामुळे तुम्हाला पाक करण्याचं टेन्शन घेण्याची काहीही गरज नाही, कारण तुम्ही जर बॅचलर असाल तर बऱ्याचदा पाक करताना आपल्याला तो एक तारी करावा की कशा पद्धतीने करावा हे समजत नाही. त्यासाठी अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हे लाडू बनवत आहोत. सर्व मिश्रण आपलं मिस मिक्सरला दळून झालेलं आहे. त्यानंतर हे पहा, आता यामध्ये साजूक तुपाचा आपण वापर करणार आहोत. आता सुरुवातीला आपण दोन ते तीन चमचे साजूक तूप टाकणार आहोत. त्यानंतर मिश्रण व्यवस्थित तुपामध्ये मिक्स करून थोडंसं बांधून पाहणार आहोत. लाडू त्याचं छान असं वळले जातो की नाही ते पाहणार आहोत. त्यानुसार साजूक तुपाचा अंदाज घेत घेत यामध्ये साजूक तूप वापरणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही गुळाचं प्रमाण यामध्ये किती यूज केलेलं आहे त्यानुसार देखील साजूक तुपाचं प्रमाण तुम्हाला कमी अधिक लागू शकतं. हे पहा, लाडू छान असा वळले जात आहे, परंतु थोडंसं मिश्रण मला मोकळं असं वाटत आहे, त्यामुळे आपल्याला लाडू बांधण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागू शकतो. यासाठी आणखीन थोडंसं साजूक तुपाचा मी वापर केलेला आहे. मिश्रणामध्ये साजूक तूप छान असं मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर आपण लाडू छान असे बांधून घेणार आहोत. आता या ठिकाणी लाडू बांधण्यासाठी मी अगदी मध्यम आकाराचे हे लाडू बांधणार आहे, त्यामुळे किती तयार होणार आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. हे लाडू बांधताना सुरुवातीला थोडेसे दाबून बांधावे, त्यानंतर तुम्ही छान असा नंतर आकार देऊन घ्या. हे पहा, कारण थोडंसं कोरडं मिश्रण असतं त्यामुळे हलकेसे दाबून तुम्हाला हे लाडू बांधायचे आहे. हे पहा, अगदी परफेक्ट शेपमध्ये आपले हे लाडू बांधून या ठिकाणी तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने राहिलेले सर्व लाडू आपण बांधून घेणार आहोत. तुम्हाला जर हे लाडू आवडले तर रेसिपीला लाईक करा आणि कशी झाली रेसिपी हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहत आहात हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. एवढ्या मिश्रणामध्ये साधारणतः आपले दहा ते बारा एवढे लाडू बांधून तयार झाले. अगदी तुम्ही कोणत्या आकाराचे बांधता, मध्यम किंवा मोठ्या, त्यानुसार तुमचे कमी अधिक तयार होऊ शकता.
छान असे आपले हे गोकुळाष्टमी विशेष कृष्ण जन्माष्टमी विशेष लाडू तयार झालेले आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.